नगर पर्व न्यूज ट्वेंटी फोर बातमी सामान्य माणसाच्या हक्काची माझे नाव शरद भानदास पवार हे माझे वडील आहेत जमीन एकोणीसशे तीस एकतीस साला पासून संरक्षित त्यांच्याकडे प्लस कोर्टाचे सगळे निकाल त्यांच्या बाजूचे आहेत आणि समोरचे शिवाजी संभाजी हराळ त्यांच्या चार बहिणी अहिल्याबाई पमाबाई शेकूबाई मीनाबाई शिवाजी संभाजीरा यांची दोन मुले शिवाजी शिवाजी हराळ सौरभ शिवाजी हराळ आणि या दोन मुलांची आहे लहानीबाई हे सर्वजण संगणमत करून माझ्या वडील जमिनीमध्ये दरवर्षी पीक पाणी घेतात ना त्या पिकाचं संगणमत करून पिकाचं नुकसान करतात रात्री अपरात्री ट्रॅक्टर घालून पिकाला पाळी घालतात आणि आता माझ्या वडिलांचं वय झालेलं आहे त्यांना जास्त चालायला फिरायला येत नाही मी बाहेरगावी असतो तर आपण संबंधित पोलीस स्टेशनला त्या तक्रार द्यायला आलो तर संबंधित अधिकारी आमची तक्रार घेत नाहीत आम्हाला सांगतात तुमचा महसूलचा विषय पोलिसांना याच्यामध्ये राईट नाहीये तुम्ही कोर्टामध्ये जावा आणि ह्या लोकांच्या विरोधात माझ्याकडे मनाई हुक्माची ऑर्डर आहे या कोर्टाच्या मनाई आदेशाचा वारंवार भंग होतो आणि ह्या आदेशाचं पालन करणं हे मग आम्हा सर्वांचं कर्तव्य आहे पण हे लोक जाणून बुजून कोर्टाच्या मनाई आदेशाचा पालन करत नाहीत ते कसलं पालन होत नाही त्यांच्याकडून ते कोर्टाच्या आदेशाला जमानत नाहीत आणि पोलीस म्हणतात तू कोर्टात जा वारंवार त्यांच्यावर पण दोन तीन केसेस दाखल आहेत त्याच्यामध्ये हे लोक हजर आहेत आम्ही पण हजर आहेत पण आम्हाला खालचा त्रास आहे आमच्यापासून का त्रास आता थांबलेला नाहीये आणि जर संबंधित अधिकाऱ्यांनी यांच्या या कोर्टाच्या माने आदेशाच्या बंगा विरोधात त्यांच्यावर जर कारवाई योग्य ती कारवाई नाही झाली तर आज आम्ही इथं आमरंग उपोषणासाठी बसलेलो आम्ही आमरण उपोषण शेवटपर्यंत सोडणार नाही